बघू आपण मैदानात कोणकोणते नंदी आलेत, बघूया आपण.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
चला, अजून तर काय कोण कोण आले मैदानात बघू आपण. अच्छा, सातारा लिंबच्या. लवकर लवकर या, लवकर या. ओ, व्हिडिओ कराव का काय? का लाईव्ह कराव का व्हिडिओ कराव?
लावले का माणसं?
नाही येत.
करा मग व्हिडिओ.
थांबा. अं, असा एक टॉपचा नंदी आलाय. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नाही आलं कोण? एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी कोण नाही ना आलं? काय नाही राणा कुठ?
रामा. अभिपुरीचा.
कुठला?
अभिपुरे.
कुठं आले अभिपुरी?
वाई वाई तालुका.
वाई. वाईतला राणा आलाय. कोणावर आहे?
आज कन्हेरखेडचा बैल.
कनेरखेडचा. कनेरखेडच्या सोबत आहे आज राणा.
राणा नाही, रामा.
दादा नमस्कार.
रामा किती वाजता निघालेला?
काही निघाले की फाटा सहाला.
वाईवरून आलाय. काय नाव
आठ सहाला.
रामा. रामा कुणावर पळणार आहे आज रामा?
मित्रांनो, सातारा लिंब असं पेन्शनचं मैदान आहे.
कोणी नियोजन केलंय काय?
अं, पहिल्या नंबरवाल्या मालकाला पाच हजार पाच वर्ष आणि ड्रायव्हरला पण असं पेन्शनचं मैदान आहे. तिथं भरपूर आता नंदी यायला हळूहळू सुरुवात झाली. फाट्या बिट्या बघितल्या का?
बघू ना.
कशा वाटतंय फाट्या? खालीवर वाटतात का?
हो, वाईट थोडा आहे.
हा, थोड्या आहेत का फाट्या?
आहे थोडा.
बघा, थोड्याशा खालीवर आहेत. अजून अं, आलेत नंदी. ब- अभिजित कांबळे बकासूर नाही आला. अं, हे बघा, अजून एक नंदी समोरून दिसतोय मला. नवीन नवीन अं, नंदी आलेत. अं, बघू हळूहळू. वाईचं लिंबचं मैदान आहे. आज चार पाच मैदान आहेत. बोरला पण एक मैदान आहे आदतचं, त्यामुळे थोडं बहुतेक अं, नंदी वाईज कमी.